दहशत माजविण्यासाठी कोयता घेऊन फिरणाऱ्या एका गुंडास बेड्या ठोकून अटक करण्यास गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाला यश आले आहे. तसेच भद्रकाली पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियम कलम 425 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे कारवाई करून ताब्यात घेण्यात आले आहे. सविस्तर वृत्त असे, दिनांक 10/6/2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम असलम लतीफ खान हा गुमशा बाबा दर्गा भागात हातात कोयता घेऊन दहशत माजवीत फिरत आहे. सदरची माहिती मुख्तार शेख यांनी गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुरेश माळोदे, रमेश कोळी, शरद सोनोने, आप्पा पानवळ, विलास चारसकर, अमोल कोष्टी, किरण शिरसाट अशांनी नाशिकच्या जनसेवा हॉटेलसमोर गुमशा बाबा दर्गा, भद्रकाली, नाशिक येथून सापळा रचून शिताफीने ताब्यात घेतले आहे. सदर इसमाचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव असलम लतीफ खान, वय वर्ष 20, राहणार फकीरवाडी, दरबाज रोड, भद्रकाली, नाशिक असे समजल्यावर त्याच्याकडून 1000 रुपये किमतीचा भला मोठा धारदार कोयता हस्तगत करण्यात आला असून सदर इसमाविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम 425 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, सुरेश माळुदे, रमेश कोळी, शरद सोनवणे, मुख्तार शेख, अप्पा पानवळ, विलास चारसकर, अमोल कोष्टी, किरण शिरसाट अशांनी ही कामगिरी केली आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.